दादा नमस्कार.
नमस्कार दादा.
आजच्या या उंबरवेडे मैदानामध्ये एक प्रेक्षणीय गाडी आली, त्याबद्दल सांगा ना.
आमची गाडी दादा मैत्रीपूर्वक झाली होती. आमचं पण ते पाहुणेच लागतात, म्हणजे मथुरवाले आपले राहुल दादा पाटील आपले घरचा घरचा संबंध आहे, पण त्याला का माहिती नव्हतं, त्याही नाव फिरवताना आपल्या दुसऱ्या नावात गाडी फिरली, आपला बैल लपून होता.
दादा पण एकदम गाडी एकदम आटीतटीची झाली.
दादा गाडी आपला ओव्हरटेक करून देत नाही, गाडी एकदा पास झाली की गाडी ओव्हरटेक करून देणार नाही. मुरबाड एक्सप्रेस सरकार येतो.
हां का दादा? आणि आज या उंबरवेड्यामध्ये तुम्हाला माहिती होतं का बाई पायऱ्याला तो बैल निघणार असं काय?
का माहिती नाही दादा आम्हाला, अचानक दादा झाला.
अशी तुमची पण एक शरद झाली ना?
हां.
अजून काय अनुभव सांगाल या गाडीबद्दल आजच्या?
काय नाही दादा, बैलांनी नाव दिलं तेवढं कमी आहे माझ्यासाठी. जाम नाव केलं आमच्या बैलांनी, आम्हाला बस बस होता, पण घर प्रेक्षणीय लढत होती, गाडी मैत्रीपूर्वक झाली.
आणि ना गाडी खाली मांडायला खूप त्रास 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 देत होते भरपूर, 15-20 मिनिटं त्यातच गेली असतील.
लगतो नखऱ्या जरा ह्या करतो लावाडी.
भरपूर हे केलं, हे गाडी लावली मागं पुढं करता करता.
हां, गाडी जरा हिलत होती. हां
अजून दादा काय सांगाल, जसं तुम्ही बोलले तुमचे पाहुणेच आहेत, पण एक अशी झाली एक न समजतात.
हां, मैत्री गाडी मैत्रीपूर्ण झाली. आम्हाला पण माहीत नव्हतं त्यांचा बैल निघणार आहे, त्यांना पण माहीत नसलं आमचा बैल निघणार आहे.
चालेल, मग एक पूर्ण 100% माहिती.
मैत्रीपूर्ण 100% गाडी झाली.
आणि मागे तो पायऱ्याचं नियोजन कसं आलं तुमच्या?
काय नाही, रात्री आमच्या 12 वाजता घरची गाडी पालवायची होती, रात्री 12 वाजता आम्ही कॉल केला त्यांना, गाडी पालवायची का, ते पण बोलले पालवायची, तर मग आज नियोजन झाला.
आता मध्येच ना एक डाऊनफॉल आला होता, त्यानंतर आपला बैल एवढा तुम्ही बाहेर काढला, त्याबद्दल काय सांगाल?
दादा त्याला पायाचा प्रॉब्लेम आला होता, तर पायावर जास्त जोर आला का तो कमी वेट, त्याला वेट जास्त व्हायला, त्याच्यामुळे पायावर आला का जरा वेट येत होता पायावर.
आणि ना मी बघितलं ना बैल मांडायला बिंडायला एकदम शिस्तीत उभा होता.
एकदम एकदम शांत बैल आहे, एका बोटावर बैल लागतो दादा. सुट्टी मेकर आमचा हे असतो, लाले दादा असतो, बरोबर प्रत्येक शर्तीला बैल सोडतो.
आणि आपले त्यासोबत मांडायला हे दादा पण असतात सर्व.
हा, सगळी आमचे मित्र जीवलग मित्र परिवार.
आणि जसं मुरबाड एक्सप्रेस सरकार बोलतो तसं मुरबाडमध्ये ही मोठी शर्यत झालेली आहे.
100%.
आणि मुरबाड भागामध्ये कुठेतरी हा एक अभिमानाची गोष्ट असेल.
हां, अभिनंदन. हां, 100%.
अजून काय तुमचा अनुभव सांगाल अजून? आणि ड्रायव्हर विषयी तुमचा काय मत सांगाल?
पंकज ड्रायव्हर चांदककर म्हणजे बोलायचं तर कमीच झालं त्याच्याबद्दल. तो असला का आमचा म्हणजे काहीच नाही, म्हणजे स्वतःचाच बैल त्याचा समजतो तो. तो स्वतःचा बैल, घरची गाडी म्हणजे घरचा ड्रायव्हर आमचा, तोच प्रत्येक गाडी तो ड्रायव्हर. तो असला का आम्हाला कोणता द्यायला नसतो. गाडी नियोजन पण तोच करतो बैला सगळं, सगळं तोच करतो.
नियोजनमध्ये सर्व तोच.
हां
हा, आणि आज तुम्ही जसं सरकार आलं त्यासोबत अजून दावणीला बैल खूप आहेत तुमचे, त्याबद्दल सांगा ना.
हां, आमचा अजून सम्रा पण आहे, त्याची गाडी वाटतं याच्या सगळी मार्काली शिवा आहे, अजून बालमा आहे, बरंच आहे, चांगलं बैल आहेत आमच्याकडे.
आणि आपली बैल बरीचशी म्हणजे बदलापूर भागामध्ये असतात, त्याबद्दल सांगा ना.
हां, बदलापूर भागात असतो पण हा तुलायला असतो. ते आमचे भाऊजी आहेत, त्यांच्या बाबांच्या नावात गाडी बोलते, कलावचे रामदशरथ गडगे मानकिवली बदलापूर.
शिवा पण आमचाच आहे.
अंकुश अंकुश गडगे मानकिवली,
मानकिवलीचा श्रवण अंकुश गडगे, मानकिवली बदलापूर.
एकच मालकाची, एकच दावणीतली बैल आहे ती.
आणि दादा जसं ही गाडी सुटली ना त्याप्रमाणे कसा बैलाचा पल होता तुमचा सांगा ना मला.
दादा आमची गाडी सुट्टीला थोडी मागं राहिली, त्याच्यामुळे जरा थोडं हे झालं, पण तसा बैलांनी ओव्हरटेक केला होता, ओव्हरटेक केला तर पुढं
बैल खालून जरा कमीच आहे गती, पुढं जसा लांब फाटे भेटल तशी गती वाढ.
गाडी वाहतो पुढं.
जशी गती वाढत जाते याची.
हा, तर जशी लांब फाटेल तेवढा बैल पुढं पळतोय.
आणि जसं तुमच्या पैऱ्याविषयी सांगितलं तर तो देखील नंदी खूप नाव गाजलेला नंदी आहे, त्याबद्दल थोडी माहिती द्या ना.
100%. त्या त्या बैलाला तोडत नाही, एकदम पब्लिकचा भिताड बोलतात त्याला, पब्लिक कापत निघाला तो.
आणि जसा हा गुलाल त्याच्या अंगावर पडला त्याप्रमाणे सर्व इथं जे फॅन्स आहेत, सरकार फॅन्स, त्यांच्याबद्दल काय सांगाल तुम्ही?
जिवलग मी सगळी माहीत आपली मित्र असतात ती सगळ्या शर्तीला असतात. मग सरकार आला का सगळी बोलतात मुरबाडचा सरकार आहे का, मुरबाडचा सरकार आहे का, परत बैल निघाला का विचारतात, सगळं विचारतात, सगळी मित्र परिवार सरकारवर प्रेम आहे, सगळे बात असं
सर्व सर्वच असतात मुरबाडचे सर्व, बदलापूरचे पण.
म्हणजे एक सगळ्यांचा लाडकीचाच बैल झालेला आहे मुरबाडकरांचा.
लाडकीच बैल झालाय. हां,
एक मुरबाडकरांची एक वेगळी ओळख म्हणजे सरकार.
ओळख करणारा सारखं. हां हां
आणि दादा अजून काय तुझा म्हणजे मत तुझा काय सांगशील, म्हणजे काय कशा प्रकारे म्हणजे असं वाटलं नव्हतं लोकांना का बाबा ही गाडी होईल, म्हणजे एकामेका शरद होईल तुमची.
हां, लोक बोलत होती बैल कमी आलाय, तर पायाच्या वेच्यामुळे बैल कमी येतो, बैल जरा पायाला प्रॉब्लेम पायाचा, त्याच्यामुळे बैल कमी येत होता. आता आम्ही त्याचा रोज त्याला व्यायाम बिम करून जरा कमी फिटनेस करायला घेतलंय.
आणि जसं अजून तुमच्या दावणीला घरी पण बैल आहेत, पण
घरी पण आहे ना, मैदान पण आला एक, पण तो तिकडे अजून त्याची शर्यत जमलीच नाही आणलेला.
तुम्हाला कसं नियोजन करायला कसा हे होतो, म्हणजे
आम्ही दोन मैदान घरचीच गाडी पळवली. आम्ही बऱ्याच बऱ्याच जणांच्याकडे पायरा मागितला, पण बोलत होते पायरा झाला आहे, पायरा असं आहे तसं आहे. आम्ही बऱ्याच बऱ्याच जणांच्याकडे बैल मागितला, पण नाही नाही बोलत होता आम्हाला. आम्ही मग घरची गाडी दोन मैदान पळवली. मग फोन केला रुपेश आला, तर रुपेशाने आम्हाला तो पायरा करून दिला. पंकज ड्रायव्हर रुपेश फादर, त्यांनी पायरा करून दिला तो.
म्हणजे तुम्ही बरेच प्रयत्न केले पण कोण बैल द्यायला तयार नव्हतं एका टायमाला.
हां बरोबर,
आणि आता तर मला वाटतं पैरेच पैरे येतील
हां 100%. पण ज्यांनी ज्यांनी आम्हाला बैल दिला नाही त्याला आम्ही देणार नाही. आम्ही मागितलं एवढ्या त्यांच्याकडं, आम्हाला बोलायचं नाही आमचा पायरा झाला, एक एक महिना आधी मागायचं तरी पण आमचा पायरा झाला बोलायचे.
नक्कीच ना. तुमच्या म्हणजे स्वतःनी तुमच्या तुमच्या स्वतःच्या लक्षात असून बाबा बैल पळतोय पण काय कोण पैरे देत नाही.
ठीक आहे दादा.